आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
आपल्याजवळ आहेत, तसंच आपल्याजवळ अध्यक्ष आहेत बाबा गायकवाड सर, तसंच संचालक वाजगुडे सर आहेत आपल्याजवळ, सुपरवायझर साळुंके सर आहेत, खडके सर आहेत. मगापासून आपण आनंद बाजारामध्ये फिरतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बरेच वेगवेगळे आयटम आणले होते आणि त्याची विक्री केली होती. आता आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक यांनी आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी खूप सुंदर दिली. आता आपल्या प्रशालेचे प्राचार्य शिंदे सर यांना आपण विचार.
तर या कार्यक्रमाचा आयोजन तुम्ही केलं सर, या आयोजनामागचा तुमचा हेतू काय होता?
विद्यार्थ्यामध्ये एक व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण व्हावा. जे खेडेगावामध्ये काय भाजीपाला आहे, त्यानंतर अशी जी विक्रीमधलं त्यांना बी त्याचा अनुभव यावा, आपल्या घरचे किती कष्ट करतात आणि त्यातनं किती पैसे मिळतात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना बी व्यवहार ज्ञान यावं, त्यासाठी आपण या ठिकाणी आनंद बाजार आयोजित केला आहे आणि छान विद्यार्थ्यांचा प्रतिसाद दिलेला आहे. काय काय विद्यार्थ्यांनी स्वतः आयटम छान आहेत सरांनी बघितले या ठिकाणी पाणीपुरी, त्यानंतर.